महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी आज आपण बघणार आहोत, भगवंतांनी जो काही धम्म सांगितला त्यामध्ये भगवंत म्हणतात, सब्बदानं धम्मदानं जिनाती, म्हणजेच सर्व दानात श्रेष्ठ दान आहे ते म्हणजे धम्मदान. कोशल देशाची राजधानी श्रावस्ती येथे एक सुदत्त नावाचा फार मोठा एक व्यापारी राहत होता आणि राजा प्रसेनजित यांचा तो कोषाध्यक्ष होता. सुदत्त याने श्रावस्तीमध्ये अनेक ठिकाणी गोरगरिबांच्या व्यवस्थेसाठी मोठमोठाल्या दानशाळा निर्माण केल्या होत्या. त्यांना दररोज तीन टाईम अन्नदान देत असे आणि म्हणूनच लोक त्याला अनाथाचा नाथ म्हणून अनाथपिंडक म्हणत असत. एकदा अनाथपिंडक राजगृह त्यांच्या बहिणीच्या घरी गेले होते. त्याच्या बहिणीच्या घरी भोजनाची अतिशय जोरात जय जय्यत तयारी चालू होती. त्याने आपल्या मेहुण्याला आणि बहिणीला विचारले की हे एवढी मोठी आपल्या नगरामध्ये एवढी तयारी कशासाठी आहे? सर्व स्वच्छता आहे, रांगोळी व्यवस्था केलेली आहे, वेगवेगळ्या रस्त्यावरती कमानी टाकलेल्या आहेत, हे नेमके काय आहे? इथे काही प्रोग्राम आहे का, कार्यक्रम आहे का? तेव्हा त्यांनी त्याला सांगितले की उद्या आमच्याकडे तथागत बुद्ध आणि त्यांचा भिक्खू संघ भोजनासाठी येणार आहेत. तेव्हा सुदत्ताने हे सर्व ऐकून तो खूप आनंदित झाला आणि त्याआधी तो आपल्या बहिणीच्या घरी केव्हाच वस्तीला राहिला नव्हता, परंतु बुद्ध येणार आहेत म्हणून तो श्रावस्तीला मुक्कामी राहिला, कारण बुद्धाचे दर्शन करावयाचे होते त्याला. बुद्धाचे दर्शन मिळेल, त्यांना पाहता येईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपला मेवना आणि बहीण त्यांच्यासोबत त्यांनी तथागत बुद्धाची पूर्ण स्वागताची तयारी केली. बुद्ध आणि त्यांचा भिक्खू संघ आल्यावर धम्म जाणून घेण्याची त्याची अगदी मनोमन प्रकट इच्छा झाली. बुद्धांनी त्याला कार्यकारिणी भाव अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये स्पष्ट करून सांगितला. शेवटी दानाचं महत्त्व तथागतांनी सांगितले आणि त्याचा अर्थ पूर्ण तथागतांना तथागतांनी त्याला सांगितले. त्यावेळेला तथागत म्हणाले, सब्बदानं धम्मदानं जिनाती, सब्बरसं धम्मरसं जिनाती, सब्बरती धम्मरती जिनाती, तन्हंखयो सब्बदुःख जिनाती. म्हणजेच याचा अर्थ सर्व दानात धम्मदान श्रेष्ठ आहे, सर्व रसात धम्मरस श्रेष्ठ आहे आणि सर्व रतीत धम्मरती श्रेष्ठ आहे आणि तृष्णेचा क्षय हे सर्व दुःखापेक्षा श्रेष्ठ आहे. हा तथागतांचा संपूर्ण उपदेश ऐकून तो सुदत्त अर्थात अनाथ पिंडक अतिशय खूप खुश झाला, समाधानी झाला आणि आपल्याला तुमच्या धम्माची दीक्षा द्या असे सुदत्तने तथागतांना तो म्हणाला. तेव्हा तथागतांनी त्या सुदत्तला अर्थात अनाथ पिंडकाला आपल्या धम्माची दीक्षा दिली.
त्यानंतर बरेच दिवस गेल्यानंतर काही दिवसांनी दीक्षा घेतल्यानंतर अनाथपिंडक एक दिवस तथागत बुद्धांना भेटावयास गेला. तेव्हा तो बुद्धांना म्हणाला, मी श्रावस्तीमध्ये तुमच्यासाठी आणि भिक्खू संघासाठी विहार बांधावे असे माझे मत आहे. असं मत तथागताकडे अनाथपिंडकाने आपले मत प्रकट केल्यानंतर तथागतांनी त्या अनाथपिंडकाला विहार बांधण्यासाठी सहमती दर्शवली. श्रावस्तीमध्ये येऊन विहारासाठी त्यांनी जागा शोधाशोध केली. तेव्हा अनाथपिंडकाला एका ठिकाणी अतिशय विहारासाठी योग्य असले अशी जागा शोधली, जेणेकरून ते नगरापासून जास्त जवळ पण नाही आणि नगरापासून ती जागा जास्त लांब पण नाही, अशी विहारासाठी जागा निवडली. ती जागा एका राजकुमार जेत यांची होती. ती जागा तो विक विकण्यास तयार नव्हता, परंतु अनाथपिंडक तो जमीन विकत घेऊन भगवंताला विहार बांधून देण्याची त्याची मनोधारणा झाली. ती जागा तो विकण्यास जेत राजा विकण्यास तयार नव्हता, परंतु अनाथपिंडकाने त्या जेत राजाला वारंवार वारंवार विनंती केली की ही जमीन मला द्या, ही जमीन मला पाहिजे, तुम्ही या जमिनीची जे किंमत सांगाल ते मी तुम्हाला देईल, परंतु ही जमीन मला विकत द्या, अशी विनंती केल्यामुळे तो जेत राजा अनाथपिंडकाला म्हणाला. आणि राजकुमार जेतने आपल्या मनाशी विचार केला आणि तो जेत राजा अनाथपिंडकाला म्हणाला की त्याच्या हातून जी गोष्ट शक्य होणार नाही किंवा तो करू शकणार नाही ती याला सांगावी. तेव्हा अनाथपिंडकाला तो जेत राजा म्हणाला, जेवढ्या भूमीवर तू सुवर्णमुद्रा पसरवशील तेवढी भूमी मी तुला देईन. जेत राजा अनाथपिंडकाला म्हणाला की तुला जेवढी जमीन पाहिजे तेवढ्या जमिनीवर तू सोन्याच्या मोहरा अंथरून ती जमीन खरेदी कर. जेवढ्या मोहरा अंतरशील तेवढी जमीन मी तुला देईन. कारण राजकुमार जेतला असे वाटले होते की हे काम काही सोपं नाही, हे काम काही करणार नाही. आणि म्हणून जेत राजांनी अनाथपिंडकाला अशा पद्धतीने सांगितले. परंतु ते ऐकून अनाथपिंडक अतिशय खुश झाला. तो आपल्या घरी आला आणि आपल्या सेवकांना त्यांनी आज्ञा केली की थोड्याच वेळात सुवर्णमुद्रांनी भरलेल्या अगदी बैलगाड्या भरून भरून जेतवनाकडे बैलगाड्या पाठवल्या. जेतवनात येऊन आपल्या हे पाहून राजकुमाराचा अहंकार दुखावला गेला, कारण अनाथपिंडकाने संपूर्ण जमिनीवरती सोन्याच्या मोहरा अंथरू लागला. तेव्हा हे सर्व बघून जेत राजा राजकुमाराला अहंकार दुखावला गेला आणि तेव्हा त्याने बहुतेक त्या जागेवर त्याने सुवर्ण मुद्रा पसरवल्या होत्या. राजकुमार जेत तिथे येऊन अनाथपिंडकाला म्हणाला, ही भूमी तुला नेमकी कशासाठी हवी आहे? ही जमीन तू का आणि कशासाठी एवढी मोठी खरेदी करत आहे सोन्याच्या मोहरा अंथरून? तेव्हा तो अनाथपिंडक त्या जेत राजाला बोला बोलला, मला ही जमीन खरेदी करून तथागत बुद्धांना आणि त्यांच्या भिक्खू संघाला येथे एक सुंदर असा भव्य दिव्य महाविहार बांधून दान द्यायचे आहे. मी दान देण्यासाठी ही जमीन खरेदी करत आहोत. तेव्हा राजकुमार जेत म्हणाला, हे अनाथपिंडक, थांब, तू आता थांब. खरं तर तू खूप सोन्याच्या मोह मोहरा अंथरून जवळपास सर्व जमिनीवर तू मोहरा अंथरून जमीन व्यापून टाकलेली आहे. आता तू थांब, आता सुवर्ण मुद्रा तू पसरू नकोस.
आणि आता राहिलेली जे काही भूमी, जी राहिलेली जमीन आहे ती जमीन मी माझ्याकडून दान करतो आहे, कारण तू एवढ्या मोठा सोन्याच्या मोहरा अंथरून तथागतांना आणि भिक्खू संघाला दान देत आहेस, तर मीही आता दान देत आहो. जी जमीन बाकी आहे त्यावर तू मात्र काही सोन्याच्या मोहरा अंथरू नकोस. राहिलेली जमीन ही माझ्याकडून सुद्धा विहारासाठी दान घोषित कर. त्या जागेवर अनाथपिंडकाने भव्य दिव्य आणि शोभिवंत असे सुंदर असे महाविहार निर्माण केले. परंतु महाविहाराची भूमी जेत राजकुमारांनी भूमी दान दिल्यामुळे त्या भूमीला जेतवन असे नाव दिले. आणि त्यानंतर त्याने तथागत बुद्धांना आणि भिक्खू संघाला बोलावून जेतवन विहार दान भिक्खू संघाला आणि तथागतांना दान दिले. आणि तो म्हणाला, अखिल मानवाच्या कल्याणासाठी मी हे विहार आपणास व आपल्या भिक्खू संघास मी दान करत आहे. तथागत बुद्ध अनाथपिंडकाला म्हणाले, या दात्याचे देखील कल्याण हो, सर्वांचे कल्याण हो. अनाथपिंडक हा तथागतांच्या एक आवडता शिष्य, कारण तथागतांचे ऐंशी शिष्यापैकी एक आवडता एक शिष्य होता, तो म्हणजे अनाथपिंडक. कारण या अनाथपिंडकाने तथागतांच्या अनेक प्रकारे धम्मदेशना श्रवण केल्या. प्रमुख दानदाता म्हणून तथागताने त्या अनाथपिंडकाला पदवी बहाल केली आणि अनाथपिंडकाने तथागतांचे जवळजवळ एकशे साठ महत्वाचे सुत्त अनाथपिंडकाने तो तोंडपाठ करून दाखवले, श्रवण करून दाखवले. आणि तो दिवस म्हणजे श्रावण पौर्णिमेचा होता. अशा पद्धतीने अनाथपिंडकाने या दानाचं महत्त्व जाणून सब्बदानं धम्मदानं जिनाती, सर्वात श्रेष्ठ दान हे धम्मदान आहे. सब्बरसं धम्मरसं जिनाती, सर्व रसात रस कोणता श्रेष्ठ रस आहे तर तो धम्मरस आहे. सब्बरती धम्मरती जिनाती, सर्वात श्रेष्ठ आहे आणि सर्व रतीत धम्मरती श्रेष्ठ आहे आणि तृष्णेचा क्षय सर्व दुःखापेक्षा श्रेष्ठ आहे, असा तथागतांनी अनाथपिंडकाला उपदेश केल्यानंतर अनाथपिंडकाच्या मनाचं परिवर्तन झालं आणि जवळजवळ तथागतांनी त्या सोन्याच्या मोहरा अंथरून तथागतांना ती जमीन दान देऊन चोपन्न करोड रुपये खर्च करून जेतवन बुद्ध विहार तथागतांना आणि भिक्खू संघाला दान दिलं. या दानामुळं आज अनाथपिंडक बौद्ध साहित्यामध्ये अजरामर जिवंत आहे. आणि म्हणून प्रिय सज्जनानो, आपण सुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये या दानाचं महत्त्व जाणून आपण आपल्या जीवनामध्ये दान कुशल कर्म आपण धम्म कार्यासाठी दान दिले पाहिजे. प्रिय सज्जनानो, माणसाच्या सोबत काही येत नाही. तुम्ही कितीही धन संपत्ती, पैसा, प्रॉपर्टी, सोनं, चांदी हे कितीही तुम्ही तयार करून ठेवलं, हे सर्व चोराचं धन आहे. हे धन अग्नीनं जळून जाऊ शकते. हे अग्नीनं जळून जाणारं धन किंवा हे धन, हे सर्व धन वादळानं नष्ट होऊ शकते. हे वादळानं नष्ट होणारं धन आपण किती उभं केलं, किती संपत्ती प्रॉपर्टी उभी केली, हे एक दिवस कधी ना कधी नष्ट होणार आहे. अग्नीनं जळून जाऊ शकते, वादळानं नष्ट होऊ शकते, चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात. परंतु मनुष्यानं केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, दानधर्म, पुण्यकर्म हे मनुष्याचं कधी कदापिही नष्ट होत नाही. आणि म्हणून या दानाचं महत्त्व जाणून आणि अनाथपिंडकांनी केलेल्या कार्याची महती जाणून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी आपला जास्त वेळ न घेता इथेच थांबतोय. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द समाप्त करतोय. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबावे, जेणेकरून प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या विषयावरती धम्मदेशना प्रवचन आपणा सर्वांपर्यंत पोहोचेल. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबावे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून धम्मकार्याला हातभार लावत राहावा. आपल्याप्रती मंगलकामना व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.